नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचेच आहेत किंवा आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवरती चालतो हे दाखविण्यासाठी बीजेपीकडनं खूप सारे प्रयत्न केले जात आहेत आणि आंबेडकरवादी लोकांना आपल्या बाजूने करण्यासाठी किंवा आंबेडकरवादी लोकांची मते त्यांना मिळावी यासाठी देखील बीजेपी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहे. त्याच पार्श्वभूमीवरती बीजेपीकडनं एक चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं होतं. संविधानाबद्दल एक चर्चासत्र त्यांनी आयोजित केलं होतं, परंतु याच ठिकाणी संविधानावरूनच त्यांचा गेम झालेला आहे. मित्रांनो, या चर्चासत्रामध्ये बोलत असताना अमित शहा यांनी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एक असं वक्तव्य केलं की त्यामुळे संपूर्ण देशामध्ये वातावरण तापलेलं आहे आणि त्याचसोबत अमित शहा यांच्या त्या वक्तव्यामुळे जे आहे साऊथचा अभिनेता असणारा विजय थलपती याने देखील चांगलीच अमित शहा यांची पट्टी घेतलेली आहे. मित्रांनो, बोलत असताना अमित शहा यांनी त्या सभेमध्ये किंवा ती जी चर्चासत्र आयोजित केलं होतं त्या ठिकाणी बोलत असताना ते म्हणाले होते की आजकाल डॉक्टर आंबेडकर यांचं नाव घ्यायची फॅशन झाली आहे आणि त्यामुळे आंबेडकर यांचं नाव घेण्यापेक्षा तुम्ही जर देवाचं नाव घेतलं तर तुम्हाला स्वर्ग तरी मिळाला असता, असं ते म्हणाले होते. तर ते एक्झॅक्ट काय म्हणाले आपण त्यांचा व्हिडिओ पाहूया.
अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता. अच्छी बात है ना? ना सुनिए तो, सुनिए ना, आप सुनिए ना, मैं बताता हूं. हमें तो आनंद है कि आंबेडकर का नाम लेते हैं. आंबेडकर का नाम अभी 100 बार ज्यादा लो, परंतु साच अर्थ में आंबेडकर जी के प्रति आपका भाव क्या है ये मैं बताता हूं.
मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली की अमित शहा हे काय म्हणाले होते. परंतु अमित शहा यांच्या वक्तव्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये चांगलाच वणवा पेटलेला आहे. काँग्रेसने देखील हातामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो घेत त्यांच्यासमोर आंदोलन केलं किंवा बाबासाहेब यांचा अपमान केल्यामुळे अमित शहा यांनी लवकरात लवकर राजीनामा द्यावे अशी मागणी देखील त्यांच्याकडनं केली जात आहे. परंतु मित्रांनो, त्याचसोबत आता अमित शहा यांना जे आहे अनेक ठिकाणावरनं विरोध केला जात आहे. कर्नाटकामधील त्यांचं जे संसद आहे त्या ठिकाणी प्रत्येक बाकावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावण्यात आला आणि अमित शहा यांना उत्तर देण्याचं काम जे आहे कर्नाटकातून देखील झालेलं आहे. परंतु मित्रांनो, त्यासोबत आता साऊथचा अभिनेता असणारा विजय थलपती याने देखील अमित शहा यांच्यावरती टीका केली आहे. बोलत असताना तो म्हणाला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काय साधं सुद्धा नाव नाही. आंबेडकर यांच्यामुळे आपला देश स्वातंत्र्य आहे व त्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आपण सुखासमाधानाने जगत आहोत. त्यांच्यावरती टीका करणाऱ्याला संपवलं जाईल किंवा त्याचं करिअर संपू शकतं, एवढं मोठं ते नाव आहे. अशा प्रकारचं वक्तव्य करत विजय थलपतीने अमित शहा यांना चांगलाच तुफान धुतलेला आहे. त्याने याबाबत पोस्ट केलेली आहे. तरी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं खाली comment करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.